माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर आज मग आम्ही कुठे आलोय ते बघा. हेच आमचं सगळ्यात आवडतं असं ठिकाण आहे आणि आम्ही बऱ्याच वेळेला या ठिकाणी येत असतो. इथली pavbhaji म्हणजे सगळ्यात मस्त आणि छान मिळणारी डिश आहे. बघा कशी pavbhaji बनवली जाते. आपण कितीही घरी बनवली ना तरी त्या pavbhajiला अशी चव अजिबात येत नाही. त्यांचा हा तवा असतो ना, त्यावर थोडीशी भाजी घेऊन त्यामध्ये बटर टाकून एकसारखं ते हलवत होते आणि मग नंतर गरम गरम पाव तयार करत होते आणि ते सगळं त्यांनी एका डिशमध्ये भरून दिलं. आता मी तुम्हाला दाखवते, हे बघा कशी डिश दिसते, एवढी छान लागत होती ना pavbhaji. यानंतर आम्ही गेलो मसाले डोसा खायला, पण आम्ही बरेच फॅमिली मेंबर होतो, यामुळे आम्ही कट डोसा घेतला. कट डोसा तर एवढा छान लागत होता ना की बसच. आणि काहीतरी टाइम त्यांचा डोसा तयार होईपर्यंत काहीतरी टाइमपास करावा म्हणून मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे की त्यांची डोसा करण्याची पद्धत कशी आहे ते. आपल्याला अजिबात असा डोसा बनवता येत नाही, एवढा छान म्हणजे थोड्याशा वाटीभर पिठात त्यांनी एवढं मोठं गोल एकदम राऊंडमध्ये डोसा काढलेला होता आणि त्यावर असं मस्तपैकी बटर टाकून व्यवस्थित उलटून घेत होते. यानंतर यावर थोडीशी बटाट्याची भाजी त्यांनी टाकली आणि ती एकसारखी सगळ्या पूर्ण डोशाला लावून घेतली. यानंतर जे काही त्यांचं होतं सामान, म्हणजे कट डोशासाठी जे काही लागतं ना ते वेगवेगळ्या चटण्या असं बरंच काही काही होतं त्यांचं, ते ते टाकत होते आणि एकसारखं सगळं असं फिरवून घेत होतं त्या डोश्यावर. बघा किती छान वाटतंय ना असं आत्ता बघताना आपल्याला किती छान वाटतंय, त्यावेळेला तर किती छान वाटलं असेल. आणि एकसारखा त्यांचे ना ते डोसे एवढे व्यवस्थित उलटत असतात ना की बसच. आणि बघा आता आपला डोसा किती छान तयार झालेला आहे. त्याच्यावर सगळ्यात शेवटी त्यांनी कांदा टाकला, मस्तपैकी कोथिंबीर टाकली, थोडेसं टॅमॅटो टाकलं आणि आता बघा आपला असा छान असा कट डोसा तयार झालेला आहे. मस्तपैकी त्यांनी व्यवस्थित उलटून त्याचे व्यवस्थित असे कट केले डोशाचे आणि व्यवस्थित प्लेटमध्ये असे भरून दिले. खूप म्हणजे खूप छान हे डोसे लागत होते. एकदा या ठिकाणी नक्की व्हिजिट द्या आणि बघा तरी. pavbhaji तर खूप छान होती, पण डोसासुद्धा छान होता. म्हणजे तिथं गेल्यावर नक्की काय काय खायचं हा सुद्धा मनाला प्रश्न होता. पण जसं म्हणजे सगळे फॅमिली मेंबर आपण एकत्र सोबत असलो ना तर सगळं व्यवस्थित आपण आपल्याला थोडं थोडं खायला मिळतं, नाहीतर मग दोघं तिघं असले तर एकच पदार्थ आपण म्हणजे बरेच पदार्थ नाही खाऊ शकत, पण आम्ही भरपूर जण होतो त्यामुळे आम्हाला हे पटकन संपवायचं. हे बघा किती छान त्यानं कट केलं आहे आणि असं प्लेटमध्ये दिलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते कसं म्हणजे कट डोसा त्यांनी दिलेला. आपल्याला घरीसुद्धा असं बनवता येतो. आमची pavbhaji, कट डोसा हे सगळं आम्ही एकत्रच घेतलेलं आणि थोडं थोडं सगळं असं वेगवेगळं खायचं चाललेलं. प्रत्येक गोष्टीची वेगवेगळी टेस्ट बघायची चाललेली. आणि आता तिथली सगळ्यात फेमस म्हणजे ओली भेळ. ही बघता क्षणी ना तोंडाला एवढं पाणी सुटलेलं ना की बस. यानंतर आम्ही एक नवीनच प्रकार पाहिला. तसा तर हा जुना आहे, पण आम्ही म्हणजे कधी खाल्लेला नव्हता आणि कधी पाहिलेला पण नव्हता. ते कसं बनवतात आणि त्याची टेस्ट कशी लागते. म्हटलं चला सगळे आहेत तर वेगळं काहीतरी खाऊन बघूया. याला म्हणतात पोटॅटो ट्विस्टर. तसं पहिल्यांदाच ऐकलेलं, म्हटलं नक्की काय आहे ते बघावं. तर हे तर निघालं बटाट्याचं आणि ते एवढं छान बनवलं जात होतं ना, त्या ताई एवढ्या छान बनवत होत्या ना एकसारखे. आणि हे खाण्यासाठी तिथे एवढी गर्दी होती ना, बराच वेळ आम्हाला तिथे नंबरसाठी उभं राहावं लागतं. त्यावेळेला मी पहा म्हणजे हे शूट केलं की आपल्याला ही माहिती पाहिजे ना काय आहे हे ते. हे बघा त्या ताईंनी किती छान असं तयार केलेलं. त्यांचा हात एवढा बसलेला ना, त्या एवढ्या स्पीडनं करत होत्या ना की बसच. हे ब बेसन व मसाल्यांचं कोटिंग करून असं ते मिश्रण तयार केलेलं होतं. हे मोठं चौकोनी भांडं होतं त्यांचं आणि त्यामध्ये ते एक एक बनवून तळण्यासाठी टाकत होते. आणि तळून झाल्यावर त्याच्यावर मेयोनीज किंवा सॉस, पेरी असं घालून मस्तपैकी ते खाण्यासाठी देत होते. हे बघा किती छान असं ते एकसारखं व्यवस्थित तळत होते, आलटून पालटून भाजत होते आणि मस्त असं दिसत होतं ते. या खट्टा मिठ्ठा असं काहीतरी ह्यांचं म्हणजे दुकानचं नाव होतं. आता तुम्हाला दाखवते त्या ताई कशा बघा बनवत आहेत, एकदम अशा ना व्यवस्थित. ते बघा बटाटा त्यांनी असं मस्त त्या मशीनमध्ये घेतला आणि गोल गोल जसं फिरेल तसं त्याच्या एवढ्या छान चकत्या पडत होत्या ना, ते बघायलासुद्धा खूप छान वाटत होतं. ते दादा एकीकडे तळतसुद्धा होते आणि एकीकडे बनवतसुद्धा होते. म्हणजे त्या ठिकाणी एवढी गर्दी होती ना की त्यांना वेळ कमी पडत होता. आणि जे हे मिश्रण करतायत ना ते बेसन आणि वेगवेगळ्या मसाल्यांचं बनवून त्यांनी आधीच ठेवलेलं आणि त्याचं त्यांनी त्या बटाट्याला कोटिंग केलं. आणि आता जे लावतायत ना ते पावाचा चुरा होता. मी त्यांना विचारलेलं त्यावेळेला त्यांनी मला सांगितलेलं ब्रेड असतो त्याचा चुरा केलेला होता.
आणि नंतर ते व्यवस्थित तळण्यासाठी टाकलं. एकसारखं बटाटा पूर्ण व्यवस्थित तळेपर्यंत ते व्यवस्थित तळून घेतलं. आणि हे बघा, तळून झाल्यानंतर ह्याच्यावर मेयोनीज आणि सॉस असं मस्तपैकी घालून त्यांनी दिलेलं. एवढं छान लागत होतं ना, काहीतरी पहिल्यांदा आणि वेगळं खाल्लं. तसा हा जुनाच आयटम आहे, पण आम्ही पहिल्यांदा खाल्ला आणि खूप छान लागला, वेगळं काहीतरी खायला. हे बघा, परत त्या ताईंनी सुरुवात केलेली. म्हणजे जेवढं बनेल ना, बनवत होते ना, तेवढं ते कमीच होतं. अशा प्रकारे खूप छान लागलं आणि आम्ही खूप छान खाल्लं. हे बघा, हे आमचं पार्सल होतं, हे तयार झालेलं आहे. किती छान वाटतंय ना बघायला सुद्धा हे. आता तुम्हाला दाखवते, आम्ही ज्या ठिकाणी बसलेलो ना त्या ठिकाणी किती छान असं निसर्ग आणि वरती पूर्ण आभाळ आलेलं. ही वेळ सायंकाळची साडेसहाची होती. मस्त असं निरभ्र आकाश असं बघायला एवढं छान वाटत होतं. एकदम अशी शांतता, काहीच असा दंगा नाही. आणि या मस्त आकाशाच्या खाली आम्ही हे सगळं मस्तपैकी खात होतो. कधीतरी असंही आयुष्यात जगून बघायचं, खूप छान वाटतं. यानंतर तिथे असलेले हे मुलांचं खेळण्याचं एवढं, म्हणजे मुलांनी तर एवढा याच्यामध्ये एन्जॉय केला ना, आणि त्यांनाही वेगळं काहीतरी. एवढी उड्या मारत होती ना, त्यांनी आधीच पोट भरून खाल्लेलं, मग तर त्यांना काय एक पडत पण होते आणि एकमेकांना हात देऊन उठत पण होते आणि त्यांची मजाही बघायला ना खूप छान वाटत होतं. वेगळं काहीतरी असं सगळे मस्त करत होते. असं आम्ही एक दिवस ना पूर्ण सगळ्यांनी एकत्र घालवला. यानंतर तुम्हाला दाखवते, हा कृष्णा आणि कोयनेचा संगम आहे. कृष्णा आणि कोयना कराडमध्ये, हे सगळं कराडमधलं आहे. मुलांना थोडं पाण्यात खेळायचं होतं म्हणून आम्ही पाण्यातसुद्धा गेलेलो. हे बघा, सगळं म्हणजे असं त्यांना असं वाटत होतं आम्ही समुद्रातच आहे, बीचवरच आहे, असे ते सगळे मस्त एन्जॉय करत होते. कधीतरी अशा शांत ठिकाणी येऊन बघायचं, थोडा वेळ बसायचं, मनाला किती छान वाटते ते बघायचं. असंच आपलं पाणी कसं शांत आहे, स्वच्छ आहे, त्याचं मी शूट करत होते. आपलं मनही कधीतरी असंच म्हणजे अशुद्ध असतं, पण त्याच्यासाठी थोडा वेळ दिला ना तर नक्कीच या पाण्यासारखं आपलं मनसुद्धा शांत होतं. म्हणून कधीतरी असा निसर्गरम्य ठिकाणी एकांतात जाऊन बसायचं, कोणताच विचार करायचा नाही, कसलाच विचार करायचा नाही. हे पाणीसुद्धा बघताना किती छान वाटतंय ना, एकसारखं पाणी वाहत होतं आणि सूर्य पूर्ण सूर्यास्त झालेला आणि आकाश हे एवढं छान वाटत होतं. आणि हा दोन नद्यांचा एकत्र असलेला संगम आहे. आणि सायंकाळच्या वेळी हे पाणी एवढं छान वाटत होतं, मनाला एक वेगळाच आनंद देत होतं. मग आपल्यालाही असं वाटतं आपल्याही आयुष्यात अशी शांतता असावी. असं रोज ते घाई गडबडीचं आयुष्य जगण्यापेक्षा कधीतरी असं शांत या पाण्यासारखं सुद्धा जगून घ्यावं. किती छान वाटतंय ना बघायला. एक सारखं असं पाणी वाहत होतं. हेच कधी कधी तुम्ही आला ना, म्हणजे ज्यावेळेला या पाण्यात सगळे असतात ना त्यावेळी यातली माती हे सगळं वरती असं गढूळ झालेलं असतं. पण आत्ता या ठिकाणी कोणीच नव्हतं, त्यामुळे ते एवढं शांत वाटत होतं ना, अगदी मनाला खूप प्रसन्न वाटत होतं आणि एवढं स्वच्छ पाणी होतं. हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात आवडतं ठिकाण राहिलं ते म्हणजे साईनाथचा वडापाव. हा आम्ही कॉलेजला असल्यापासून आम्हाला खूप आवडतो, मग आम्ही तिथेसुद्धा गेलो. हा बघा वडापाव किती छान, म्हणजे कांदा आणि टॅमॅटो टाकून चटणी लावून एवढा छान दिलेला ना की बघता क्षणी पोट भरेल. आणि त्याच्यासोबत त्यांचं नवीन डिश, म्हणजे तशी जुनीच आहे, हा बघा वडा सांबार, तो सुद्धा आम्ही खाल्ला. म्हटलं थोडंसं वेगवेगळं काही सगळं आज टेस्ट करायचं, कारण आपल्याला सारखं सारखं येता येत नाही. कधीतरी रोजच्या आयुष्याच्या धावपळीत वेळ काढून या सगळ्यांची मजा घ्यायची. हे बघा किती छान दिसतंय ना. अशा प्रकारे आम्ही हा आजचा दिवस फक्त खाण्यावर घालवला.